MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पालिका पेन्शनर संघटनेचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. सोलापूर दिनांक नऊ. सोलापूर महानगरपालिकेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केले. महापालिकेचे जवळपास चार हजार पाचशे पेन्शनर कर्मचारी आहेत. यात साठ टक्क्यांच्या वर चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत. चौथ्या वेतन आयोगाच्या वेळी झालेल्या करारप्रमाणे केंद्र राज्य शासनाप्रमाणे पालिका कर्मचाऱ्यांना वेतन भत्ते सुविधा देण्याचं मान्य करण्यात आलं, मात्र यावर कारवाई होत नाही. सातवा वेतन आयोग लागू झाला तरी त्यांचा फरक मिळाला नाही आणि कर्मचारी ऐंशी ते नव्वद वयाचे आहेत. वारंवार पेन्शनसाठी पालिकेत फेऱ्या माराव्या लागतात. जुन्या पेन्शनसह देय रकमा त्वरित मिळाव्यात अशी मागणी पेन्शनर संघटनेची आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.